दापोली डेपोच्या गलथान कारभाराचा प्रवाशांना फटका, होत आहेत अतोनात हाल. सविस्तर वृत्त. दापोली डेपोच्या गलथान कारभाराचा फटका येथील प्रवाशांना बसत आहे. काल रात्री मुंबई दाभोळ ही बस 9ची असताना रात्री 1:30 वाजता मुंबई येथून सुटली आणि दापोली येथं 8:45 वाजता पोहोचली. मात्र दापोलीला आल्यानंतर मुंबई दाभोळ या बसच्या चालक वाहकांनी दाभोळ येथं जाण्यास असमर्थता दर्शवली. त्यामुळे प्रवाशांचा एकच गोंधळ उडाला. प्रवाशांनी वाहतूक नियंत्रकांकडे संपर्क केला तरी समाधानकारक उत्तरं मिळाली नाहीत. आपण नक्की काय प्रकार झाला आहे जाणून घेऊया येथील मुंबई दाभोळ या बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांकडून. आमच्या प्रतिनिधींनी सलीम रखांगे यांनी संपर्क केला आहे आणि येथील प्रवाशांची मतं जाणून घेतली आहेत. त्यांनी आपली कैफियत आमच्या या माध्यमातून प्रशासनासमोर मांडली आहे. लवकरात लवकर प्रवाशांचे हाल दूर करावेत आणि सुनियंत्रित असे वाहतूक व्यवस्था करावी अशी मागणी मुंबई दाभोळ या गाडीतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी केली आहे. जाणून घेऊया नक्की प्रवाशांचं काय म्हणणं आहे.
माझं नाव वकार काजी. आम्ही आत्ता दाभोळ मुंबईवरून आलो आहे. मुंबई दाभोळ गाडीतून रात्री 9 वाजताचा टायमिंग होता मैत्री पार्कमधून, पण गाडी आली तिकडे 1:30 वाजता. ओके, तरी सर ठीक आहे. आम्ही इथे आलो आता 8:45 वाजता. आम्हाला 8:45 वाजता आल्यानंतर ड्रायव्हर आणि कंडक्टर असं म्हणतात की ही गाडी दाभोळला जाणार नाही, तुम्हाला 9:15ची दुसरी जी गाडी असते दापोली दाभोळ, त्याच्यातून जावं लागेल. पण आम्ही सगळ्या प्रवाशांनी एकी करून आम्ही थांबलो, गाडीमधून उतरलो नाही. मग तीच गाडी आम्ही इकडे येऊन थांबवली. कंट्रोल रूमला आम्हाला सांगितलं तुम्ही विचारा. आम्ही कंट्रोल रूमला गेलो, ते सांगतात ही गाडी सोडू आम्ही, पण ती दापोली दाभोळ 9:15ची गाडी असते त्याच्यामध्येच तुम्हाला जावं लागेल. मग आम्ही बोललो चला ठीक आहे, अर्धा तास थांबूया. आता 9:15 झाले, आम्ही परत विचारायला गेलो तिकडे, तर त्यांचा बोलणं बरोबर नाही आहे, एकदम रुडली बोलतात. एक प्रवासी विचारा आहे माझा मित्र इकडे, त्याच्याजवळ भांडायला आले, त्याच्या अंगावर मारायला सुद्धा आले ते लोक, आतमध्ये या असं म्हणतात, ते हाडतूड करायला लागले त्याच्याकडे, त्याला असं तो बिचारा म्हणजे इथे आता काही बोलू शकत नाही असं आहे. आणि त्याच्यानंतर त्यानंतर हाडतूड करायला लागले त्याला. आणि चला आम्ही 9:15चं पण एक्सेप्ट केलं, पण आता सांगतायत ते की जी गाडी दाभोळला गेली आहे लोकल गाडी 6:45ला किंवा 7ला, ती जेव्हा येणार, त्याचे कंडक्टर ड्रायव्हर फ्री होणार तेव्हाच ही गाडी सुटेल. टायमिंग काही फिक्स नाही आहे. तर प्लीज त्याच्याकडे लक्ष द्या.